नमस्कार मंडळी, मी Shridhar Gosavi माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता चाललो आहे panvel to gav दापोलीमध्ये. पनवेलपासून दापोलीमध्ये सकाळी पाच वाजलेत आणि मी निघालो आहे बाईक घेऊन. बाईक म्हणजे अशी स्पोर्ट बाईक वगैरे नाही, जुनी स्प्लेंडर आहे, तिला घेऊन जातो आहे. I T ओला पासिंग करायचे, त्यामुळे मी घेऊन चाललो आहे बाय रोडनी. आता म्हणजे पाच वाजले आता आहे मी पळस्पे फाट्यावरती. ते चाय वगैरे प्यालो, घरातनं निघालो की ते चार पन्नासला निघालो, इथे आलो आहे. आता निघालो, भरपूर थंडी आहे, बोललो जरा लवकरच निघतो घरातून. चला बघूया. पळस्पे फाटा आहे, इथे कोपऱ्यावरती टपरी आहे, इकडे चाय वगैरे प्यालो. हे बघा, ही गाडी घेऊन चाललोय. भरपूर जुनी गाडी आहे, त्याच्यामुळे रिपासिंगसाठी घेऊन चाललोय गावी. पळस्पे फाटा सोडल्यानंतर पाठी पेट्रोल पंप आहे, तिथे पेट्रोल टाकलं गाडीमध्ये. पेट्रोल कमी होता. मी निघालो होतो गोरेगाववरून, रात्री इकडे राहिलो मावशीकडे आणि तिथून आता सकाळी सकाळी निघालोय. बोललो जाता जाता पेट्रोल टाकतो, म्हणून आता पेट्रोल टाकला पाठच्या पेट्रोल पंपावरती आणि आपला रस्ता पकडतोय. हात एवढे गो गा म्हणजे हे झाले, थंड झालेत गार, माझे बोट असे हलत पण नाही, एवढे असे हे झालेत. आता झाले साडेसहा आणि मी आहे इंदापूरच्या पाठी. पाठी बघा एकदम मस्त कसा सूर्याची अशी किरण आलेत वरती, ऑरेंज ऑरेंज मध्ये चंद्र पण आहे. त्याला एवढी थंडी आहे, पूर्ण हात असे गोठल्यासारखे झाले, असे होतच नाही. जेव्हा असा हुडहुडा भरलाय ना, असं इथून मनापासून अशी थंडी निघते.
चला, अशी एकदम आतून थंडी निघते, असं पुढे जाऊन असं मस्त गरम गरम चाय पितो, जरा बरा वाटेल. तर अजून भरपूर बहुतेक दहा वाजतील मला वाटते दापोलीत पोहोचायला. आता वाजलेच किती, साडेसहा. किती पाचला निघालो होतो घरातून, म्हणजे पाचला एक दहा मिनटं असताना. चला मग निघतो. डोळे विषय एकदम झालेत, नाकातनं पाणी वगैरे यायला लागलंय, लय थंडी लागते. निघणार होतो चार वाजता, बोललो जाऊन ते थोडा लेटच निघतो. माझ्या मागे बघा कुठे काय सूर्य दिसतोय नाही, सूर्य मस्त असा डोंगरातून वरती येते बघा. दोन दोन तीन असे डोंगर आहेत, त्याच्यामधून मस्त असं वरती येतं लाल लाल. आता थांबलो म्हणजे या गाडीचा इंडिकेटरचा आवाज यायला लागला, निघाले स्क्रू. बोलतो आवाज कसला येतोय, आवाज कसला येतोय. बघितलं थांबून ते इंडिकेटरचे स्क्रू निघालेत आणि लोंबकळत होता, त्याचा आवाज येतो. असं मस्त असा तिकडं धुक्याच्या पूर्ण अशा लाटा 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 आहेत लाईन मध्ये. ही गाडी घेऊन आलोय मुंबईतून, गोरेगाववरून पनवेलला थांबलो. गोरेगाववरून आलो, रात्री पनवेलला थांबलो, पनवेलला झोपलो मावशीकडे. सकाळी निघालो पाचला दहा मिनिटं असताना. आता आहे आता इंदापूरच्या इथे. हळूहळू हळूहळू चाललोय आपला, जास्त फास्ट पण नको. इंडिकेटरच्यामुळं थांबलो, त्या स्क्रू मारायला लागेल. बघू आता दापोलीतच घेतो, गॅरेजमध्ये जरा लावून घेतो चांगला. रनिंगमध्ये असल्यावर एवढं काय वाटत नाही, पण थांबल्यावर अशी थंडी लागते ना, आणि परत चालू म्हणजे परत आपलं निघाल्यावरती एकदम भरपूर लागते. एकदा रनिंग लागली की थंडी एवढे काय वाटत नाही. आता भरपूर थंडी लागायला लागली, आता थरथरायला लागलोय.
हा आपला मुंबई गोवा हायवे ब्रिज खालून राईट मारलाय आणि लेनेरेच्या इथे पाठी मुंबई गोवा हायवे राईट मारून आता जाणार मंडणगड मार्गे दापोलीला. चला आता वाजले साडेसात, म्हणजे किती पाचला दहा मिनिटं असताना घरातनं निघालेलो पनवेलवरून आणि इथे पोचलो आता साडेसातपर्यंत लेनेऱ्याला. फक्त एकदाच थांबलो चहा प्यायला तिकडे, तिथून व्हिडिओ चालू केला. तिथे थांबलोय लेनेरे सोडून गोरेगाव चाय प्यायला. चाय पितो आणि निघतो. आता जरा गरम गरम चाय बनवत होती इथे टपरीवरती. खेड एकोणसाठ किलो, मंडणगड एकोणीस टोल. मी आता आहे आंबेत मार्गे जातोय, पूर्ण धुका आहे समोर. आता आहे मी आंबेत ब्रिज वरती. आंबेत ब्रिजच्या खाली बघा, माझ्या पाठी बघा पूर्ण धुका धुका आहे. आता आहे मी आंबेत ब्रिज वरती बघा, पाणी आहे खाली पण असं पाणी वाटत नाही तिथे, पूर्ण धुका वाटतंय. हे बघा पूर्ण धुका पसरला सगळीकडं. सूर्यदेव पण बघा दिसतच नाही, एवढा धुका आहे चारी साईडला.
थंडी थोडी कमी लागते आता. तिकडनं निघालो तर भरपूर थंडी होती, आता एवढी काय वाटत नाही. आंबेत मार्गावर एक ध हे लागतं, धरण आहे, धरणाच्या साईडचे पूर्ण आहे. थांबवली गाडी आणि तो हायवे आपला आलो. इथून वरून असा हायवे गेला आपला आंबेत हायवे. आणि इकडे थांबवलं बघतोय, मस्तपैकी असं वाटतंय चांगलं, असं एकदम नदीसारखं आहे. बघा पूर्ण कातळ आहे, छोटे छोटे मासे पण आहे त्याच्यामध्ये. नदी दाखवली ना, नदी म्हणजे कातळात कोरलेली होती ती, ती ह्या धरणाच्या साईडून गेलेली आहे. आंबेत मार्गे येताना हा धरण दिसतो. पावसाळ्यात असं भरलेला सर भरलेला असतो थोडा. हे बघा, हा रोड पण रोड पण चांगला केलाय. पहिला यायचो ना मी, पूर्ण खडखड खडखड असायचा, खडखडीत रस्ता असायचा, कच्चा रस्ता सारखा असा खड्डे खड्डे पडलेले. आता जरा चांगला आहे, मध्ये मध्ये खराब काय आहे पण ठीक आहे रोड आता. रस्त्याचं काम चालू आहे. झाड तोडलं आहे, काम रस्त्याचं काम चालू असल्यामुळे रस्त्याची झाडं वगैरे तोडली आहेत, त्याच्यामुळे थांबायला लागलाय. रस्त्यातच झाड पडलंय ते.
जुनी जुनी झाडं पण तोडलेत रस्त्याच्या कामासाठी. तरी त्याच्या साईडला चांगली नवीन झाडं लावली तर ठीक आहे, रस्ता झाल्यावरती. खूप जुनी झाडं आहेत. फायनली आम्ही आलो, मी आलो दापोलीमध्ये, आताच पोचलो, पावणे दहा झाले. आणि बारा वाजता मी घरी पोचलो. पावणे दहाला दापोलीत होतो. दापोलीत ते उद्या I T यूमध्ये बाईकची पासिंग आहे, ती पासिंगसाठी डॉक्युमेंट्स वगैरे जमा करायचे होते, ते जमा केले. त्याच्यानंतर बायको बोलली होती आता दापोलीतनं सुकी मच्छी घेऊन या. ती मच्छी वगैरे घेतली आणि मच्छी घेऊन आलो आणि घरी ती साफ वगैरे करून इथे सुकायला टाकले. जास्त नाही घेतली, हे शंभर रुपयाचे एवढं आहे, ही शंभर रुपये, हे शंभर रुपयाचं वाट आहे जवळा ते कोलिम. आणि बोललो चांगला ऊन आहे, सुकत टाकतो, कापून वगैरे सुकत टाकली बघी. कसं मुंबईत कसं ते दमट असतात ना प्रॉपर, म्हणजे पूर्ण असे सुकवत नाहीत, थोडे ओली वगैरे असते. त्याच्यामुळे बोललो एक जरा ऊन दाखवतो, चांगला ऊन पण पडला होता, फ्रेश वगैरे झालो घरी येऊन. आणि हे बघा, हे आमची वाडी आहे, सगळी घरं बंद आहेत. हा, हे सगळी घरं बंद आहेत. हे बघा, ते खाली दोन घरं आहेत, हा घर बंद आहे, वाडा आहे, त्या घराचं काम चालू आहे. ही पण घरं सगळी बंद आहेत, सगळे मुंबईमध्ये आहेत कामाला. बाईक इथं ठेवले आहे उन्हात, आता ते इथं सावलीत आणून ठेवतो इथे वाड्याच्या इथं. आमच्या घराचं काम चालू आहे इथे. आज काय काम आज काय कामगार आले नाहीत. व्हिडिओला इथंच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चला, हा असा होता मग पनवेल ते दापोली. दापोली म्हणजे आमचं वनवशी गाव आहे, वनवशी गाव असा प्रवास होता. आणि सकाळी घरात निघालो, भरपूर थंडी वगैरे होती, बरोबर म्हणजे भरपूरच थंडी होती. असं उभा राहिलं तरी असं हलायला व्हायचं, एवढी थंडी होती. आणि दापोलीवर दहा वाजेपर्यंत म्हणजे पावणे दहाला पोचलो, त्याच्यानंतर थोडी कमी झाली थंडी, एवढी नव्हती थंडी. असं आलो. हे बघा, फक्त हे आमचे दोन मांजरं आहेत, हा एक इथं आहे पळायला, ओळखत नाही ना तुम्हाला.
असं सुकटीची टकली खाल्ला नाही. अजून एक तिथं आहे, तो काहीतरी शोधतोय, दिसला काय? हां इथे टक लावून बघतोय काहीतरी असेल खाली. अशी आमची घरं आहे तिकडे वाडीतली. सगळी वाडी बंद असते, सगळी वाडी, फक्त आमची म्हातारी आई असते. असे आमच्या वाडीतले हाल आहेत. हाल म्हणजे घर आहेत पण माणसं नाहीत. कामाधंद्याच्या हिशोबाने सगळे मुंबईत आहेत. असं पण गणपती, शिमगा ह्यावेळेला येतात, मे महिना ह्यावेळेला सगळे वाडीतले पोरं वगैरे येतात. असं आहे. हा पूर्ण जंगल असतं, आता साफ झाला आहे, म्हणजे गवत वगैरे सुकलं आहे म्हणून, नाही तर पूर्ण असं गवताने भरलेला असतो हा. इथे पण आमचं वडील देव आहे हा, आमच्या इथं वडील देव आहे, त्याला पण लॉक आहे. इथे पहिले झाडं होते, आता झाडं नाहीत. तिथे मोठा झाड होता आंब्याचा, ते पण नाही, तोडले सगळे. अशी हे फणसाचं झाड. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.